आज मोहोळ तालुका तालुकास्तरीय स्पर्धेला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मोहोळ बीट विरुद्ध अनगर बीट मध्ये खो-खोचा सामना होत आहे. मोहोळ बीटमधून तामडाग शाळेचा खो-खो मोठा गट मुले संघ व अनगर बीटमधून खंडोबाचीवाडी शाळेचा मोठा गट मुले खो-खोचा संघ यांचा सामना आपल्यासमोर सुरू होत आहे. खंडोबाचीवाडी शाळेने टॉस जिंकून संरक्षण घेतलेलं आहे. तामडाग शाळा आक्रमण करत आहे. खंडोबाचीवाडी शाळेचे पहिल्या बॅचमधील तीन मुलं संरक्षणासाठी मैदानात आलेले आहेत. उद्घाटनीय सामना असल्यामुळे सामना पाहण्यासाठी भरपूर गर्दी आहे. सामन्यास सुरुवात झाली आहे. मोहोळ तालुक्यात एकूण चार बीट आहेत. चार बीटमध्ये या स्पर्धा होत आहेत. केंद्रस्तर आणि बीट स्तर खेळून आले एक एक संघ तालुका स्तरासाठी पात्र ठरतात. खो-खोचा हा उद्घाटनाचा सामना आपल्यासमोर सुरू आहे, ज्यामध्ये अनगर बीटमधील खंडोबाचीवाडी संघ संरक्षण करत असून मोहोळ बीटमधील तामडाग संघ पाठलाग करत आहे, आक्रमण करत आहे.
सकाळी 7ला गेलोय, 7:30ला माघारी आलो.
मोहोळ तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी महाडिक साहेब व समेत मान्यवर हा सामना या ठिकाणी पाहत आहे. सैरभैर अवस्थेत सध्या पाठलाग सुरू आहे. कुठल्याही एका गड्याचा पाठलाग न करता तिन्ही गड्याचा पाठलाग करण्याचा प्रयत्न चालू आहे.
खो-खोसाठी प्रसिद्ध असलेली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खंडोबाचीवाडीचा मोठा गट मुले खो-खो संघ या खेळामध्ये जबरदस्त प्रावीण्य मिळवून दरवर्षी जिल्हास्तर स्पर्धेमध्ये पात्र ठरतो. त्यामुळे खंडोबाचीवाडी शाळेची यावर्षी तयारी देखील उत्तम रीतीने झाली असल्यामुळे इतर संघाच्या तुलनेत तो संघ बलवान दिसत आहे. 2 मिनिटाचा खेळ होत आलेला आहे, एकही गडी बाद नाही. संकेत मुळेचा पाठलाग करताना तामडाग शाळेतील मुलं बॅक टू सिटी.
आर्य समाधान थोरात देवडी, सत्यजित सुभाष शिंदे तांबोळे, हर्षवर्धन पांडुरंग पाटील समर्थ अंगद नागणे सावळेश्वर, आश्लेषा वादक पेटकर, दिव्या बालाजी कोकाटे तांबोळे, साक्षी सुभाष केदार कोठाळे, कांचन भारत बंदर गोखले या सर्व बुद्धिबळपटूंनी ताबडतोब या ठिकाणी माईक संपर्क साधायचे, आपल्या स्पर्धा सुरू होत आहेत.
एकही गडी बाद झालेला नाही. 4 मिनिटाचा खेळ होत आलेला आहे. या पोलवरून त्या पोलवरून नेण्याचं काम खंडोबाचीवाडी खेळ संघाचा खेळाडू संकेत मुळे तामडाग संघातील खेळाडूंना दमवण्याचं काम करत आहे. शेवटच्या मिनिटाचा खेळ चालू झालेला आहे. अपुरा सराव असल्यामुळं मुलं सैरभैर पळत आहेत.
माहिती आहे ना तुला माझी बॅग?
Time up. पहिल्या डावातील दुसऱ्या हाफला सुरुवात झालेली आहे. आता खंडोबाचीवाडी संघ पहिल्याच काही सेकंदामध्ये पहिला गडी बाद झालेला आहे तामडाग शाळेचा. दुसरा गडी बाद. बॅककोचा इशारा. गडी बाहेर गेलेला असल्यामुळे बाद दिलेला आहे.
Deshmukh sir, Kshirsagar sir, Wakhare sir, Nandkumar Khunde sir आणि आनंद पवार सर, विजय वाघमारे सर, आपण सर्वांनी ताबडतोब जायचं आहे पलीकडच्या मैदानावर.
दोन गडी बाद. पहिली बॅच आउट.
अलीकडच्या मैदानावर सुरू आहे. आता जे ज्यांचं नामोल्लेख केलेला आहे त्यांनी मैदानावरती जायचं आहे.
मैदान घसरतंय.
सर्व सामने वेळेत पूर्ण होतील या दृष्टीनं सर्वांनी प्रयत्न करायचे आहेत. आदरणीय श्रीकांत खताळ सरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
नाही नाही नाही, हो यायला पाहिजे ना.
नाही नाही, तीन बाद झाले खोया अध्यक्ष.
मारलाय मारलाय. पहिली तीन झाली. बाळाने दोनदा मॅडमला आउट केलं बघ. घाल आतमध्ये हा. चल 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 ते वर.
आउट दिलाय, आउट दिलाय.
चल चल ते दुसरी तीन धर.
दोन बॅच आउट, सहा गडी बाद. सातवा गडी बाद झालेला आहे.
जा कर.
आउट आहे सर. नाही, पुढे गेला.
अमोल सूर्यवंशी सर आणि विशाल शिरसाटराव सर, कुस्ती येते तोपर्यंत सामना चालू करून ठेवा.
लागला लागला.
बुद्धिबळ स्पर्धा अगदी 2 मिनिटांमध्ये सुरू होते. जे खेळाडू अद्याप बुद्धिबळाच्या हॉलमध्ये आलेले नसतील त्यांना व त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांना विनंती आहे, कृपया आपण ताबडतोब यायचं आहे. आणि या बुद्धिबळपटूबरोबर जे पालक किंवा शिक्षक आलेले त्यांनी सुद्धा या ठिकाणी संपर्क साधायचा आहे. सुरुवातीला सूचना देण्यात येतील.
आपलं काही ऐकून घेतलं जाणार नाही. कृपया बुद्धिबळपटूंनी ताबडतोब आनंद ढोमके सर आणि त्यांच्या सर्व टीमशी संपर्क साधायचा आहे. जयश्री गावणे मॅडम.
उत्कृष्ट असा पोल मारून गडी बाद केलेला आहे.
खो खो मोठा गट मुली अनगर विरुद्ध पुरुष.
तामडाग शाळेची वाताहत होताना या ठिकाणी दिसून येत आहे.
फेक रे हो.
दुसरा सामना सुरू होईल मुलींचा.
बासकी द्या म्हणा बाय आता.
तामडाग शाळेचे कोच, प्रशिक्षक कुठेही दिसत नाहीत.
हे.
टच.
काय केलं?